आता कसलं चाललंय पॅकिंग? आता कुठे निघाले Lele?
सुट्टी संपली, सुट्टी संपली. जवळजवळ 75 दिवसाची क्रिकेटची सुट्टी संपलेली आहे. त्याचं कारण 1 जुलैला मी परत आलेलो होतो T20 world cup cover करून अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये. त्याच्यानंतर श्रीलंकेची वगैरे टूर मी केली नाही. थोडीशी विश्रांती घेतली, काही महत्त्वाची कामं होती घरातली बाहेरची, ती पूर्ण केली आणि आता नवीन उत्साहाने मी क्रिकेट टूरला निघालेलो आहे. त्याचं कारण भारतामध्ये 5 कसोटी सामने आहेत. पहिले 2 कसोटी सामने बांगलादेश विरुद्ध आहेत, त्याच्यातला चेन्नईचा कसोटी सामना कव्हर करायला मी निघालेलो आहे. त्यामुळे परत एकदा बॅकपॅकिंग आलं. आणि तुम्ही परदेशवारीच्या वेळेला पाहिलं तर माझी मोठी बॅग असते. आता चेन्नई आहे, छोटी बॅगसुद्धा पुरणार. सर्वात महत्त्वाची बॅग ही, कारण ह्याच्यामध्ये माझं सगळं कामाचं सामान असतं. लॅपटॉप असतो, वायर्स असतात, फोन असतो, कॅमेरा असतो, ट्रायपॉड असतो. त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यात बरोबर बसतात. त्यामुळे ह्याच्यातलं काही विसरलं नाही पाहिजे. एक वेळ कपडे विसरले तरी चालतील, चेन्नईला जाऊन घेता येईल, पण एखादी वायर विसरली बोंबाबोंब होते. आणि त्याच्याबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय लागत असेल तर ही, हे बघा, नवीन मंगळसूत्र, BCCIचं या वर्षीचं ॲक्रेडिटेशन, ह्याला फार महत्त्व आहे. त्यामुळे हे पहिलं जपून ठेवायचं. हे जणू काही माझं क्रिकेट कव्हरेजचं लायसन्स आहे. आणि त्याच्याबरोबर नेहमीची बॅग. हे बघा, काय करायला लागतं जेव्हा तुम्ही TV किंवा सोशल मीडियाचं काम करता, एकाच रंगाचे शर्ट घेऊन चालत नाहीत. त्यामुळे शक्यतो प्रयत्न केला आहे वेगवेगळ्या रंगाचे शर्ट कसे करता येईल. 7 दिवसाची टूर आहे, 7 कपडे घेतले, मॅटर खतम. त्याच्याबरोबर 3-4 ट्राउझर घेतल्या की काम होऊन जातं, जास्त घ्यायची गरज नसते.
पण हे लपवलंय काय?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
लपवण्यासारखं काय आहे?
हे टॉयलेट किट आहे, टॉयलेट किट आहे.
आणि पलीकडे?
पलीकडे कशाला तुम्हाला हवाय भोचकपणा. बरं चला, खादाडी थोडीशी, एक थोडासा यावेळेला चितळ्यांचा बटाट्याचा चिवडा घेऊन चाललोय, कारण तो जरा मला आवडतो थोडासा खायला. त्याचबरोबर माझे हे लाडके एनर्जी बार, चितळ्यांची ड्रायफ्रूट गुलकंद चिक्की, त्यामुळे ती थोडीशी घेतलेली आहे. अजून एक आवडतीची गोष्ट म्हणजे गुलकंद घातलेली गुडदाणी, ही आमच्या कोथरूडला एका बेकरीमध्ये फार मस्त मिळते. आणि त्याच्याबरोबर थोडंसं हेल्थ कॉन्शियसनेस वाढला आहे, त्यामुळे चक्क मोरावळे घेऊन चाललेलो आहे. रोज एक मस्त मुरलेला मोरावळा खाल्ला, तब्येत चांगली राहते. त्याचबरोबर हे ट्रायपॉड वगैरे आहे, त्यामुळे एकदम आटोपशीर सामान झालेलं आहे. एक्साइटमेंट थोडीशी जास्त आहे, त्याचं कारण सीझनची सुरुवात आहे. 5 टेस्ट भारतात, 5 टेस्ट ऑस्ट्रेलियामध्ये, 1 टेस्ट वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलची आणि 5 टेस्ट इंग्लंडमध्ये. 16 कसोटी सामन्यांचा हा मोसम असणार आहे. त्याच्यातल्या किती मला कव्हरेज करायला मिळत आहेत, किती नाही, क्रिकेट देव जाणे. त्यामुळे आता लाईव्ह कव्हरेज चेन्नईहून. Bye bye.